सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत आहे. सगळे नेते येतात आणि सांगतायत की आपण सावंतवाडी शहराचा विकास करू. विकास काय करणार? जे स्वतःला मटका बंद केला म्हणून सगळीकडे मिरवत आहेत की आपण मटका बंद केला, त्याच लोकांनी मटकेवाल्याला तिकीट दिलं. याचं उत्तर पहिलं जनतेला द्या. मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तुम्ही जर मटकेवाल्याला तिकीट दिलं तर इथं मटक्याचा विकास करणार का? हे पहिलं उत्तर द्यावं. त्याच्यामुळे विकास फक्त सन्मान्य दीपक भाईच करू शकतात, अन्य दुसरा कोणीही विकास करू शकत नाही. त्याच्यामुळे सावंतवाडीच्या सुज्ञ जनतेने हे लक्षात घ्यावं की इकडचे जे स्थानिक नेते असतात त्यांच्याबरोबर जनतेने राहायचं असतं. बाहेरनं येऊन कोण सांगून काय होत नाही आणि इथं बाहेरच्या व्यक्ती या सावंतवाडीत चालत नाहीत. त्याच्यामुळे निश्चितपणे सावंतवाडीची जनता मराठी बोलणाऱ्यालाच निवडून देईल, एवढ्या या ठिकाणी मला सांगायचं आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, लखन भोसलेंनी प्रेस घेतली की काहीतरी तलावात हॉटेल 2003मध्ये आले होते. 2003मध्ये म्हणजे 20 वर्ष, 22 वर्षापूर्वी. यांचं वय 35 आहे. 2003मध्ये कोण आमदार होते याचा पहिला आधी अभ्यास करावा आणि नंतर बोलावं. लखम राजे हे बालिश आहेत, त्यांना राजकारणातला गंध नाही. त्याच्यामुळे तो बालिश भाऊ बायका तर बडबडला तशी त्यांची गत आहे. त्याच्यामुळे आपण कोणावर स्टेटमेंट करतो याचा त्यांनी आधी पहिला विचार करावा. आणि सावंतवाडी जनतेला मी परत सांगतो, जर तुम्हाला तलाव वाचवायचा असेल तर भाजपला वोट करू नका. 2003मध्ये जो रामेश्वर प्लाझा बांधला आहे बिल्डिंग, त्यामध्ये माझं सुद्धा ऑफिस आहे. ही शैक्षणिक जागा होती, ते ग्राउंड होतं मुलांचं. सावंतवाडी एवढं ज्यांनी या घराण्याने कॉलेजमधल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलं पैशाच्या लोभापायी, आणि ते ग्राउंड होतं त्याच्यात बिल्डिंग बांधली. म्हणजे पैशासाठी हे घराणं काही करू शकतं, कुठच्याही टोकाला जाऊ शकतं. हे त्याचं उत्तम उदाहरण आज सावंतवाडीकर बघतायत. त्या ग्राउंडवर मुलं क्रिकेट खेळायचे, आम्ही स्वतः तिथं क्रिकेट खेळलेलो आहोत.
या घराण्याने नुकसान केलं मुलांचं. आज मुलांना ग्राउंड नाही आहे, अशी परिस्थिती आहे. ते हॉटेल बांधलं नाही, या जागेचा व्यवहार केला त्या बिल्डरकडनं. हॉटेलचं नाव सांगून 2003मध्ये या बिल्डरकडनं, तो सावंत म्हणून कोणतरी बिल्डर आहे, त्याच्याकडनं व्यवहार केला. तिसरी गोष्ट, जो निलेश राणेवर काय गुन्हा दाखल केला आहे त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. सर्व पक्ष त्यांच्या मागे उभे आहेत, ते एकटे नाही आहेत. आणि पोलिसांनी काय ते करावं. ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. याच्या मागचा धनी, बोलवता धनी कोण? निलेश राणेवर गुन्हा दाखल करण्याचा बोलवता धनी कोण, हे सर्व जनतेला माहिती आहे. असे गुन्हे दाखल करून तुम्हाला वाटत असेल की कोण आम्ही घाबरणार, तर आम्ही घाबरत नाही. याच्यातनं आम्हाला आणि जास्त ऊर्जा मिळेल आणि तुमचा पराभव निश्चितपणे अटळ आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. एवढं या ठिकाणी मला सांगायचं आहे. प्रश्न मला एक मिनिट, जाऊ दे ती.
तुमका असं म्हणायचा की राजघराण्याची बदनामी केली जातात, राजघराण्यात आवश्यक असणारे सगळे दोनदा केले.
राजघराण्याने अटी घातल्यात, त्याच्यात त्यांनी पैशाची मागणी केलेली आहे. एवढी पैशाची मागणी सरकार त्यांची पूर्ण करू शकत नाही. ज्या आणि त्या अटी घातल्यात आणि त्यांचा जो दुसरा कधी हिस्सा आहे त्यांच्या लखमराजांच्या आतेचा, ते काय भोगले का कोण आहेत मला काय माहिती नाही. <clears throat> त्या संदर्भात त्यांनी अटी घातल्या तेव्हा तो त्यांना जागा द्यायची नाही, मग जनतेला फसवायचं आहे, अटी घालायच्या आणि आम्ही द्यायला तयार आहोत.
2 एकर जागा मोफत दिली म्हणून सांगतो.
कुठची मोफत दिली?
तयार आहोत म्हणतात.
मग द्यायला सांगा, तयार आहोत सांगतो, द्यायला सांगा, 30 तारीखच्या आधी द्यायला सांगा.
नाही, नाही, सरकारी हॉस्पिटल आहे ते, ती आधी जागा सरकारची आहे.
ओ, सरकारी हॉस्पिटल हे 100-150 वर्षापूर्वीच आहे. हे सरकारी हॉस्पिटल आताचं नाही आहे. बापूसाहेब महाराजा त्या चांगल्या विचारांचे होते. शिवरामराजेंनी दान केलेलं आहे. त्याच्यानंतरच्या पिढीने काही केलेलं नाही आहे. दाखवावं, 2 गुंठे जागा दिली तर. आहेत त्यांच्याकडनं 2000 रुपयाची भाडी घेत आहेत. त्याच्याकडनं हॉस्पिटलच्या बाजूला जे गाड्या आहेत ना, त्याच्याकडनं 2000 रुपये घेत आहेत. चंदूभाऊंच्या समोर त्यांच्याकडनं केसी घातले, त्यांच्याकडे 2-2 लाख 1-1 लाख त्या गरिबांकडनं डिपॉझिट घेत आहेत.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी राजघराण्याचीच जागा पाहिजे, राजघराण्याचीच जागा पाहिजे.
ज्या ठिकाणी ऑलरेडी सुविधा उपलब्ध आहेत, ज्या भागाला मध्यवर्ती ठिकाण आहे तालुक्याचं, ते जर झालं असतं तर चांगलं.
2019मध्ये नगर परिषदेने भायलकवाडा येथे एक जागा आरक्षित केलेली आहे आणि त्या संदर्भात
ती जागा पुरेशी नाही, कमी आहे, 42 गुंठे आहे ती.
5 एकर जागा आहे.
5 एकर वरती आहे ती, आयुर्वेदिक ह्याच्यासाठी आहे.
नाही, पण नगरपालिकेच्या ठरावामध्ये आहे तसं उल्लेख, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी ती जागा आरक्षित.
नाही, असा ठराव मी तर वाचला नाही नगराध्यक्ष असताना. आता काय नवीन तुम्ही काय सांगताय ते मी ऐकतोय. माझ्या वाचनात कधी आलं नाही. मल्टी स्पेशालिटी
आयुर्वेदिकसाठी आहे.
आयुर्वेदिकसाठी आहे ते.
नाही नाही.
मल्टी स्पेशल हॉस्पिटल नाही आहे, आयुर्वेदिकसाठी आहे ती. ती ह्यांना दिलेली आहे आयुर्वेदिक कॉलेजला. ते आरक्षण आहे, त्या जागेचे पैसे पण दिले नाही आहेत. त्या मालकाला पहिले पैसे द्यावे लागतील, नंतर ती जागा ताब्यात येणार.
मटकावाला कोणता तिकीट दिलं?
बघा, शोधा, मालवणला कोणावर गुन्हा दाखल आहे. मटका बंद करणारेच मटक्यावाल्याला तिकीट देत आहेत. मग जनतेने काय तो बोध घ्यावा, सावंतवाडी शहरातील जनतेने.
आता मटका बंद आहे की सुरू आहे?
तुम्ही बघा ना हो, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे कोण मटका मटका किंगला तिकीट दिलंय. मग काय जनतेला किती फसवणार? हा साहेब, बोला. Okay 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 okay.
त्यांचं नाव काय?
तुम्ही म्हणता ना की रामेश्वर प्लाझा बांधल्यामुळे SPK कॉलेजच्या समोर जो रामेश्वर प्लाझा आहे तो पैशासाठी बांधला.
100%. मग फुकट दिलं काय? दान केलं बिल्डरला, जागा दान केली, फुकट दिली? बांधा बाबा, वाडीतल्या लोकांचं कल्याण होऊन ते म्हणून दिली.
त्या इमारतीमुळे सावंतवाडीचा विकास झाला असं तुम्हाला वाटत नाही?
कसला विकास? मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं. क्रीडांगणासाठी जागा नाही आहे कुठे कुठे. आता मुलं तिथे दिसतात खेळताना. तिथे व्हॉलीबॉल स्पर्धा व्हायचे, कबड्डी खेळायचे, क्रिकेट खेळायचे. उद्या परेड करायला मुलं जागा होती. 200 मुलं येऊन तिथं परेड करायचे. आता काय होतं, कुठे होतं? या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. विकास म्हणजे मुलांचं शैक्षणिक नुकसान करून विकास करायचा? आर्थिक विकास केला स्वतःचा. हे बघा, संस्थान म्हणजे काय, जसं आता सरकार आहे तसं तेव्हा ते सरकार आलं लक्षात नाही? खालसा झाली. आता राजे बीजे संपले, आता कोण नाही. तरी मी अजून बोललो, तोंडाला आवर घालतोय. आणि दुसरा चौथी गोष्ट, विशाल परब, 2 मिनिटं ऐका. ते कार्यकर्ते विशाल परब जे समर्थक आहेत ते माझ्या वाड्यात फिरतायत आणि घराघरात सांगतायत, वरचं एक मत आमच्या उमेदवाराला देऊ नका, ती जर निवडून आली तर भविष्यात माझी आमदारकी जाऊन त्यांना मिळेल, त्याच्यामुळे वरचं मत देऊ नका असं माझ्या वाड्यात सांगतायत. त्याच्यामुळे काय ते बघा, ही यांची परिस्थिती आहे भाजपची. माझ्या वाड्यातले मला लोक येऊन सांगतात, ते सांगतात की वरचं मत देऊ नका, शिंदे सेनेला द्या आणि ही जर निवडून आली तर माझी आमदारकी जाईल आणि सावंतवाडीचा नगराध्यक्ष आमदार होतो असं त्यांचं काहीतरी मत झालं असेल. ती म्हणजे तो सांगायची होती म्हणजे सांगितली. आणि हे जर खोटं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी पोलिसांना विचारावं, याचे कार्यकर्ते काय सांगतात, वरच्याला मत घालू नका, माझी आमदारकी जाईल. आजपासूनच सुरू केला प्रचार हा. म्हणजे कालपर्यंत नव्हता, आज सकाळपासून चालू केलं.
विशाल परबने तुमच्या पराभवाचा प्रण केलेला आहे आणि त्याच्या प्रण केलेला आहे तुमच्या
काय?
पण पण पण
सागर चव्हाण, तुम्ही मला किती वर्ष ओळखता? संजूला कोण हरवू शकत नाही. धन्यवाद.